नमस्कार, मी संतोष कटरे. डीगडोह इसासनी डिगडोमध्ये दोन हजार एकवीस मध्ये जे पाण्याचा घोटाळा झाला होता, या संदर्भामध्ये संदीप साबळे हे डीगडोह ग्रामपंचायतचे सदस्य होते. त्यावेळेस यांनी हे प्रकरण उचललं होतं आणि जिल्हा परिषदमध्ये हे प्रकरण दाखल केलं होतं. तर त्या संदर्भामध्ये प्रकरणाची चौकशी संपूर्ण झालेली नाही, म्हणून ह्या प्रकरणाची चौकशी व्हावी म्हणून मी आज दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषदला अर्ज दाखल केला आहे. हे पाणी घोटाळा, पाणी टँकर घोटाळा अंबादासजी उके यांनी हे केलेलं आहे. हे प्रकरण इथं आज संपूर्ण माहिती मिळावी म्हणून हे अर्ज दाखल केलेला आहे. आता मला साहेबांनी सांगितलं की हे तुम्हाला लवकरच याची माहिती देणार आणि ही घोटाळा मी आपल्या एस के न्यूज चॅनलच्या माध्यमातून पुरं उघड करणार अशी मी आपला गवाही देतो. नमस्कार.